सुरू होणार इन्स्पेक्टर मंजू आणि साताऱ्याचा वाघ सत्याचा नवा प्रवास. इन्स्पेक्टर मंजूचा नवीन प्रोमो आला समोर. constable manju या मालिकेला प्रेक्षकांनी खूप प्रेम दिलं, पण आता मालिका संपत होती म्हणून प्रेक्षक चिंतेत होते. तर त्यांच्यासाठी फायनली कॉन्स्टेबल मंजूच्या मेकर्सनी नवा प्रोमो जाहीर केलेला आहे, जिथे constable manju आता इन्स्पेक्टर मंजू होणार आहे. हो, मालिकेत लवकरच आपल्याला एक लीप बघायला मिळणार आहे, ज्यानंतर मंजूची डॅशिंग एंट्री होताना दिसणार आहे. मंजू पोलिसाच्या गाडीतून उतरते आणि तिथे जमा असलेल्या गुंडांवर आपली चांगलीच धाक दाखवते आणि तिला बघून सत्या सुद्धा तावात बाहेर येतो. तर इकडे बघायला मिळतंय की सत्या आणि मंजू आता लीप नंतर एकमेकांपासून वेगळे झालेले आहेत. मालिकेने 3 वर्षाचा लीप घेतलेला आहे, जिथे मंजूला सत्या बघून म्हणतो की काय तर वाघमारे, अजूनही आपली ओळख आहे का? तेव्हा मंजू त्याला म्हणते की ज्या दिवशी आपली साथ सुटली त्या दिवशीच आपली ओळख मिटली, तुम्ही कोण? आणि पुढे सत्या तिला त्याची ओळख करून देताना दिसतो. तिथे सत्या म्हणतो की जनतेचा रक्षक आणि साताऱ्याचा वाघ मी सत्यजित. त्यानंतर मंजू म्हणते की पण कायदा मोडणाऱ्यांसाठी मी इन्स्पेक्टर मंजू म्हणजे भडकती आग, आणि ती सत्याच्या हातात बेड्या ठोकते, त्याला अटक करून घेऊन जात असते. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण समोर एक छोटं कुत्र्याचं पिल्लू होतं आणि ते मंजूच्या अंगावर भडकतं. तेव्हा मात्र मंजू घाबरते आणि सत्याला घट्ट मिठी मारते. हे बघून सत्या सुद्धा खूप खुश होतो. तर सध्या तरी नवीन इन्स्पेक्टर मंजूचा प्रोमो समोर आलेला आहे. प्रोमो खूपच धमाकेदार आहे. सत्या मंजूची लव्ह स्टोरी आपल्याला नव्याने बघायला मिळणार आहेत. सत्या मंजू वेगळे जरी झाले असले तरी त्यांची लव्ह स्टोरी आता पुन्हा एकदा बघणं फार मनोरंजक असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात या इन्स्पेक्टर मंजूसाठी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.